नमस्कार, साधीसुधीलेवा या चॅनलवर मी वैशू तुमचं सगळ्याचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहे एक लहानापासून मोठ्यापर्यंत आवडीन असा एक पदार्थ, म्हणजे साधाच आहे, त्याला तोंडी लावणं म्हणता येईल. काकडीपासून दह्यापासून बनतो तो, कोणी त्याला रायतं बी म्हणतं, कोणी कोशिंबीर म्हणतं, पण असा भारी लागतो. तोंडी लावायला असलं की असं मस्त जेवण जातं तो पदार्थ. आणि पौष्टिक बी आहे मुख्य म्हणजे त्याच्यात दही आहे, काकडी आहे, म्हणजे दोन्ही पदार्थ पौष्टिकच आहे त्याच्यातले. तर तो कसा बनवता, कसं बनवता ते पाहू आपण. ह्या कोवळ्या कोवळ्या मस्त काकड्या घेतल्या आपण, पाच काकड्या घेतल्या. पहा केवढ्या कोकड्या कोवळ्या कोवळ्या आणि कितल्या मस्त हिरव्या गार आहे, मस्त लुसलुशीत काकड्या आहे. आणि आपल्याला लागणार आहे थोडंसं साधं मीठ, थोडीशी चव बॅलन्स करण्यासाठी साखर थोडीशी, थोडंसं कायम मीठ, जिरं आणि हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तीन चारच टाका, तिखट पहा कमी जास्त तसं तीन चार पुरे होता जर तुम्ही तिखट जास्त खात असले तर. आणि एक कपभर दही, कुल्लड आहे हा, कुल्लड भरून दही आहे. आता ह्या मिरच्या जरी एवढ्या घेतल्या ना तरी एवढ्या टाकणार नाही मी, तीन ते चारच मिरच्या टाकणार आहे. एखाद्याला जास्त तिखट आवडतं ना मग जरा एक दोन मिरच्या जास्त टाकू शकता. आता आपण काकड्या घेतल्या होत्या ना, या काकड्या अशा मस्त खिशी घ्यायच्या आणि काकडी किसताना ना अशी उभी धरायची. पहा एक विशेष अशी खास अशी टीप आहे, हे जर अशी धरली ना तो तो खीस आहे ना एवढू एवढू बारीक बारीक पडतो. हे जर अशी धरली ना समजा आडवी अशी उभी तर, आणि अशी जर खिसली असा लांबा लांबा हात घेतला तर खिस पा पहा मस्त लांबा लांबा खिस पडतो, असं लांब लांब पडतं मस्त एकदम. अशा ला काकडी इथले जेवढं तुम्ही लांब हात घेसान तेवढ्या लांबीचा खिस पडतो मस्त. अशा सगळ्या काकड्या आपण आता खिसून घेऊ. हे बघ किती मस्त लांब आणि मस्त खिस पडतोय. या मिरच्या बी आता कात्रीनं अशा अशा बारीक बारीक गंडोऱ्या काटायच्या, म्हणजे दाताखाली आल्या ना तर बारीक असतं तर जास्त काही तिखट लागत नाही, दही बी असतं ना तिच्यात. अशा बारीक बारीक काठी घ्यायच्या, दोन तीन एकचदार अशा एकत्र धरिसन मस्त काटाता त्या. अशा आपण काठी घेऊ, तीन टाकण्या आहे का चार टाकण्या आहे तेवढ्या काटून घ्यायच्या. हे बस आपण ह्या सगळ्या पाची काकड्या खिशी घेतल्या आहे. हे पहा केवढा मस्त लांबा लांबा खिस पडलाय पहा, है ना, याच्यापेक्षा बी लांब आहे. असा लांबा लांबा खिस पडला का ते मस्त वाटतं, दिसतं बी मस्त.
हे बा हे बा केवढा लांब आहे. असा सगळे काकड्या आपण पाचीच्या पाची काकड्या खिशी घेतल्या. या चार मिरच्या काटल्या मी ना, चार मिरच्याच्या गंडोऱ्या केल्या या. आता या खिसामध्ये काय करायचं, थोडीशी अर्धा चमचा साखर टाकते मी, दह्याचं चव अशी बॅलन्स व्हावी म्हणून अर्धा चमचा थोडीशी, तुम्हाला नशीन आवडत तर नाही बी टाकली तर चालते. पाव चमचा मीठ टाकते, साधं मीठ, आणि पाव चमचा आपण काळे मीठ टाकू याच्यात. काळ्या मिठानं बी मस्त चव येते याले. काळे मीठ टाकू. आता मिरची, जिऱ्या मिरचीची तडका देऊ आपण याले. तर हिच्यात साखर टाकली आपण ना, साधं मीठ काळे मीठ टाकलं. आता हे जे दही घेतलंय आपण ना कुल्लड भरून, हे दही बी हिच्यात टाकी घ्यायचं. मस्त सगळं कालवायला पाहिजे, दही घट्ट पाहिजे. हे बघ कसं आहे दही मस्त दिसतंय तुम्हाला, असं अशी डायरेक्ट फोड पडते डायरेक्ट दह्याची, असं एवढं गट घट्ट दही आहे हे. हे सगळं आपण कालवून घेऊ. हे असं सगळं कालवलं का रे की दोन एक पळ्या तेलामध्ये जिरा मिरचीची जिरा मिरचीचा तडका करू आपण आता. आता आपण तडका पॅन ठेवू गॅसवर, याच्यात तेल टाकू. धुवून घेतलंय मी हे नवच होतं, आजच याचा शुभारंभ करते. दीड एक पळी तेल पुरे होईन याले आप तडक्याले. तेल चांगलं तपू द्यायचं म्हणजे तडका चांगला बसतो. तेल तपू तपतंय आपलं आता, तपू द्यायचं चांगलं तेल. तेल तपी गेलंय आपलं आता मस्त. आता पहिले तर गॅस बंद करायचा, नाही नाही गॅस बंद केला ना तर ते जास्त जई जाईन जरा जिरं ना मिरची. जिरं टाकलं की पटकन मिरच्या टाकायच्या, म्हणजे जिरं जळत नाही त्या मिरच्याच्या थंड्या पाण्यानं. हे बाकीतला मस्त बसलाय तडका है ना. आता हे असाच जर असं थोडंसं शांत झालं, थोडंसं उद्याचं म्हणजे मिरच्या बी होतात तिच्यामध्ये तेलामध्ये, नाही तर पटकन टाकला की त्या मिरच्या राही जाता मग कच्च्या. तडक्याचा काय मस्त वास आलाय. आणि आता तेल बी थोडंसं शांत झालंय, पा बुळबुळे कमी झाले आणि मिरच्या बी मस्त तवाल्या आहे, जिरं बी गैर मस्त फुललंय. आता हे आपण हिच्यात वती देऊ आणि कालवी द्यायचं.
झालं मस्त एक नंबर तोंडीलावणं तयार. हिच्यामध्ये तुम्हाला जर आवडत असलं ना तर गाजर बी मिक्स करू शकता, कालवू शकता तुम्ही खिशीसन, ज्याला आवडत असलं तो. नुसतं गाजराचं बी करता येतं, पण मग गाजर काकडी मिक्स बी करू शकता जर तुम्हाला आवडत असलं तर. असं <coughs> ठसका गेला. लहान पोरं बी खाऊ शकता हे मस्त, आणि पौष्टिकचं पौष्टिक मस्त. आता आपण हे हिच्या हातानं वरतून ते तर सांगणंच नाही पडलं पडलं पाहिजे अशी गोष्ट आहे. बारीक काटेल कोथिंबीर टाकू आपण आता हिच्यात वरून थोडीशी. हे पहा अशी मस्त वरून काटेल कोथिंबीर टाकली आणि कालवलं. दिसायला बी कितलं मस्त दिसतंय. हिच्यात जर तुम्हाला आवडत असलं तर थोडासा चाट मसाला बी टाका तुम्ही, मस्त लागतो चाट मसाला बी थोडासा. आमच्या घरी चाट मसाला टाकेलपेक्षा असं साधं जास्त आवडतं म्हणून मग मी काही चाट मसाला टाकला नाही, पण तुम्ही ना जर पाहिजे असला ना तर थोडासा चाट मसाला बी याच्यात टाकू शकता. हे बा झालं आपलं हे मस्त तोंडीलावणं तयार काकडीचं, दही काकडी. असं मस्त लागतं ना, पटापट पटापट वाडगं खाली होतं जेवायला बसलं की. कितलं मस्त दिसतंय. करी पाहिजा मग हा, सांगा मला यांना कमेंटमध्ये. गैरज मग दही मस्त पाहिजे पण असं घट्ट घट्ट तेव्हा हे मस्त लागतं. काकडीची कोशिंबीर काय रायत कोशिंबीर नाही तर काय म्हणता तुम्ही, तुमच्या भागात काय नाव आहे याले, तोंडीलावणं म्हण बी म्हणतो आम्ही त्याले. गैरच इथलं काय भारी लागतं ते दह्याकन त्याची चव आणि काया मिठाकन. आणि कोणाला जर लागलं तर तिच्यात थोडासा चाट मसाला बी टाकता, कोणी टाकतं कोणी टाकत नाही, पण गैरच भारी लागतं. करी पाहिजा आणि तुमचं कसं झालं बनवेल कमेंटमध्ये मला सांगा. गैरा वेळ काढीसन माय व्हिडिओ पाहता तुम्ही, त्याच्याबद्दल तुमचे सगळ्याचे धन्यवाद मनापासून. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असले ना तर माया साधीसुधीलेवा या चॅनलला सबस्क्राईब बी कर जा. सगळ्याच्या मनापासून धन्यवाद.